आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अठ्ठावीस ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. आपल्याला जर रोजचे दिनविशेष सविस्तर जाणून घ्यावायचे असतील तर आमची वेबसाईट आजचा दिनविशेष डॉट कॉमला अवश्य भेट द्या व रोजचे दिनविशेष जाणून घ्या. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. अठराशे पंचेचाळीस सायंटिफिक अमेरिकन मासिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. एकोणावीसशे सोळा पहिल्या महायुद्धामध्ये जर्मनीने रोमानिया विरुद्ध युद्ध पुकारले. एकोणावीसशे सोळा पहिल्या महायुद्धामध्ये इटलीने जर्मनी विरुद्ध युद्ध पुकारले. एकोणावीसशे एकतीस फ्रान्स आणि सोव्हिएत युनियनने युद्धविरामावर स्वाक्षरी केली. एकोणावीसशे सदोतीस टोयोटा मोटर्स एक स्वतंत्र कंपनी बनली. एकोणावीसशे नव्वद इराकने कुवेतला स्वतःचा प्रांत म्हणून घोषित केले. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. सतराशे एकोणपन्नास योहान वुल्फगॉंग गटे, जर्मनी महाकवी, कलाकार. अठराशे पंचावन्न नारायण गुरु, भारतीय समाजसुधारक. अठराशे शहाण्णव रघुपती सहाय गोरखपुरी, उर्दू शायर. एकोणीसशे सहा चिंतामणी गोविंद पेंडसे, रंगभूमी अभिनेते. एकोणावीसशे अठरा राम कदम, मराठी चित्रपट प्रसिद्ध संगीतकार. एकोणावीसशे अठ्ठावीस एम जे के मेनन, भारतीय पदार्थ वैज्ञानिक. एकोणीसशे अठ्ठावीस उस्ताद विलायत खां, सुप्रसिद्ध सतारवादक. एकोणावीसशे चौतीस सुजाता मनोहर, सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्ती आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षा. एकोणावीसशे अडोतीस पॉल मार्टिन, कॅनडाचे प्रधानमंत्री. एकोणावीसशे बावन्न जगदीश सिंग खे खेहर, भारताचे चौवेचाळीसावे सरन्यायाधीश. एकोणावीसशे चोपन्न रवी कंबूर, भारतीय इंग्लिश अर्थशास्त्री. एकोणावीसशे पासष्ट सातोशी ताजिरी, पोकेमॉनचे निर्माते. एकोणावीसशे सहासष्ट प्रिया दत्त, माजी खासदार. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी घडलेले निधन. सोळाशे सदुसष्ट मिर्झा राजे जयसिंग, जयपूरचे राजे. एकोणावीसशे एकोणसत्तर रावसाहेब पटवर्धन, भारतीय स्वातंत्र्य सैनिक. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मुहम्मद नागूब, इजिप्तचे पहिले राष्ट्रपती. दोन हजार एक व्यंकटेश माडगुळकर, लेखक, चित्रकार, पटकथाकार. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.